नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांचे रिपोर्ट. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. स्थळ नांदुरा, जिल्हा बुलढाणा. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध. आझाद खा युनुस खा पठाण यांचा आवाज. आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस निरपराध भारतीय नागरिकांचे दुःखद निधन झाले आहे. या अमानुष घटनेचा युवा जिल्हाध्यक्ष समाजवादी पार्टी माननीय आझाद खा युनुस खा पठाण यांनी तीव्र शब्दांत निषेध केला आहे. आझाद खा पठाण यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की, या हल्ल्यामुळे संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. भारतमातेच्या शहीद सुपुत्रांना समाजवादी पार्टीच्या वतीने हृदयपूर्वक श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. तसेच शहीदांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत व ईश्वर त्यांना या दुःखाचा सामना करण्याची शक्ती देवो अशी प्रार्थना करण्यात आली. त्यांनी माननीय गृहमंत्री भारत सरकार यांच्याकडे मागणी केली आहे की, या भ्याड हल्ल्यामागील दोषींना तात्काळ शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि देशातील सुरक्षा व्यवस्था आणखी सक्षम करण्यासाठी ठोस उपाययोजना राबविण्यात याव्यात. दहशतवादाचा नाश होवो, शहीद अमर राहो असा जोरदार नारा देत त्यांनी सर्व देशवासियांना एकजूट राहण्याचे आवाहन केले आहे. जय हिंद.
ते गृहमंत्री अमित शहाजी यांच्या नावाने एक निवेदन समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष व समाजवादी पार्टी नांदुरा विभागतर्फे देण्यात आलं आहे. यात मागण्या करण्यात आली आहे की पहलगाम, जम्मू काश्मीर पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस निर्दोष नागरिकांच्या मृत्यू प्रकरणी आम्ही जाहीर निषेध करतो, कठोर कारवाईची आम्ही मागणी केलेली आहे. माननीय गृहमंत्री अमित शहा यांना आज निवेदन देऊन आम्ही मागण्या करत आहोत की बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीर पहलगाम येथे घडलेला दहशतवादी हल्ला संपूर्ण देशासाठी अत्यंत दुःखद आणि संतापजनक आहे. या भ्याड हल्ल्याच्या अमूल हल्ल्यात सत्तावीस निर्दोष भारतीय नागरिकांचे बळी गेले आहे. हे अत्यंत शोषित आहे. मी आझाद का युनुस जिल्हा अध्यक्ष समाजवादी पार्टी या कृतीने आम्ही आम्ही या कृत्याचा तीव्र शब्दात निषेध करतो. या घटनेत शहीद झालेल्या भारत मातेच्या सुपुत्रा सुपुत्रांना माझ्या व समाजवादी पार्टीच्या वतीने हार्दिक श्रद्धांजली अर्पित करतो. या दुःखद प्रसंगी शहीदाच्या कुटुंबाला दुःखात आम्ही सहभागी आहोत. ईश्वर त्यांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो. मान्य गृहमंत्री महोदय, आपण या हल्ल्यामागील दोषींना तत्काळ शोधून कठोर कठोर शिक्षा करावी, तसेच देशातील सुरक्षा व्यवस्था आणि बळकट करण्यासाठी प्रभावी उपाययोजना करावी अशी कळकळीची आम्ही देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना विनंती विनंती करत आहोत.
ख्रिश्चन असो, सर्वप्रथम आम्ही भारतीय आहोत. आम्ही आम्ही मंदिर वाचवतो, आम्ही मस्जिद वाचवतो, आम्ही भारत आम्ही भारत वाचवतो. पाकिस्तान नावाच्या किडाला आम्ही चिरडतो. काश्मीर मुस्लिम बांधवांनी आपल्या देश बांधवांचे रक्षण केले, जीव धोक्यात घालून वाचवले, कारण त्यांचे आराध्य हा भारतीय आहे. त्यांनी शपथ हा भारतीय तिरंगीची घेतलेली आहे. पाकिस्तान हा आमचा जन्मशत्रू आहे. पाकिस्तान हा आमचा जन्म जन्मशत्रू आहे. धर्माच्या नावावर दहशत पसरवणाऱ्या आम्ही त्याच्या मुळात उकळून फेकू. पण भारत भा भारतातल्या एका मुसलमान शु मुसलमानाला शुद्ध शत्रू मानणे हे फक्त दुबळ्या मनाची लक्षणं आहेत. कारण की पाकिस्तानी हा भारताचा मूळ शत जन्मापासून शत्रू असतो. भारतातल्या लाखो मुसलमानाच्या हृदयाची प्रेरणा बसलेला आहे. पाकिस्तानाने आतंकवाद्याचा आणि भारताच्या मूळ मुसलमानाचा फरक ओळखायला शिका. शत्रू शत्रू ओळखा तो सीमापार आहे, मित्र ओळखा तो आपल्या शेजारी आहे. आज गरज आहे कट्टर धर्मवादीची नाही, गरज आहे कट्टर भारतवाचा भारतीयाची. आता एवढा म्हणून इच्छितो की जो भारत का नहीं वो किसी का काम का नहीं, जो भारत का नहीं वो किसी काम का नहीं, जो भारत के लिए मरेगा वही अमर रहेगा. वि- विजयी विश्व तिरंगा प्यारा, ऊंचा रहे सदा झंडा हमारा. जय हिंद, जय भारत.
भारत.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है.